नमस्कार, harshu Patill चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बघू शकता आपण गोळ्याची भाजी करतोय, गोळ्याची सुकी भाजी करतोय. गोळे म्हणजे आपण बेसन पिठाचं घट्ट पीठच मळून घ्यायचं आणि ते छोटे छोटे बॉल गोळे करून घ्यायचे आणि ते तळून घ्यायचे व्यवस्थित लालसर होईस्तोवर. बघू शकत आहे कशा प्रकारे मी गोळे करते छोटे छोटे. आणि त्या बेसन पीठमध्ये मीठ आणि आपली चटणी टाकायची. हे बघा कशा प्रकारे मी तळून घेते. बघू शकता सोनेरी कलर आला, लाल कलर याला तळून घ्यायचं म्हणजे चांगले आतने पण तळून निघते. राहिलेले पण गोळे मी हळूहळू तळून घेणार आहे. कारण जास्त करून असं गावाकडे बनवतात, छान लागतं. एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा. हे आपले गोळे तळून होस तर मी खोबरं वगैरे बारीक करून घेते, जेणेकरून लवकर आटपेल आपलं. तर मी खोबरं आधी बारीक करून घेतलं, त्यात लसूण, जिरं, आपले शेंगदाण्याचं कूट आणि थोडीसं तिखट टाकले, म्हणजे घरगुती आपण काळं तिखट बोलतो ना ते, ते वाटण करून घेतलं. ते बारीक करूपर्यंत आपले तळून झाले होते गोळे. अशाच प्रकारे सगळेच गोळे तळून घ्या. बघू शकता पुढचे पण गोळे मी असेच तळून घेणार आहात. आता ह्याला जिरं मोहरीची फोडणी द्या आणि जिरा मोहरीची फोडणी दिली तर तो वाटण केलं तर ते त्यात चांगलं तेलात भाजून घ्या. नंतर ते गोळे मिक्स करून घेतलं का झालं, नॉर्मल पाणी घाला, शिजेपर्यंत वेट करा, झालं शिजून झालं का झालं, एक नंबर लागते टेस्ट. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आणि माझा ब्लॉग नवीन आहे ते सगळं माझ्यासाठी, त्यामुळे जरा समजून घ्या, थोडं चुकत असेल.
हे बघू शकताय, थोडंसं तेल कमी पडलं म्हणून वरून घातलं. आणि चटणी लागते आमच्या झणझणीत लागतं सगळं, म्हणून जराशी चटणी वरून टाकून घेतली. आवडीनुसार मीठ आणि ते गोळे टाकून मी भाजून घेतले व्यवस्थित आणि पाणी ओतलं. बघू शकता, अशा प्रकारे भाजून घ्या. यात पाणी घातले, झालं, संपलं. शिजायला सोडलं, शिजते व्यवस्थित, टेस्ट खूप छान लागते. चला भेटूया पुढच्या रेसिपीला. बाय. कशी झाली रेसिपी कमेंट करून सांगा. हे अशा प्रकारे झाले.